नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व क्रिकेट प्रेमींचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर 2024ची जी WPL league आहे ती सुरू झाली आहे. मित्रांनो, सगळीकडे जोश आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर गेल्या वर्षीच मुंबई इंडियन्सने पहिलाच कप त्यांच्या नावावरती करून घेतला होता आणि आज आपण बघितलं असेल तर दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये हा पहिलाच सामना आज आपल्याला पाहायला मिळाला. मित्रांनो, आपण बघितलं असेल तर एवढा रोमांचहर्षक आणि एक खूप खरंच मजा आली मॅच बघायला, अशी मॅच आपल्याला पाहायला मिळाली. मित्रांनो, सुरुवातीला harmanpreetkaur हिने टॉस जिंकला आणि तिने फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मित्रांनो, बघितलं असेल तर आपण alicecapcey मॅगलॅगन आणि दिल्लीची जे आपली इंडियन क्रिकेटर आहे ती म्हणजे jrodrigase यांनी ताबडतोब खेळी केली आणि दिल्ली कॅपिटल्सला 171 धावापर्यंत मजल मारता आली. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर जेव्हा मुंबई इंडियन्सचा संघ हा मैदानामध्ये बॅटिंग करण्यासाठी उतरला तेव्हा आपण बघितलं असेल तर मॅथ्यूज ही एक जबरदस्त, आपण बघितलं असेल तर गेल्या वर्षीचे खेळाडू मुंबई इंडियन्सला खूप छान पद्धतीने खेळ करताना आपल्याला तिच्याकडून आपल्याला पाहायला मिळालं. मित्रांनो, तिला शून्यावरतीच आऊट करण्यामध्ये दिल्ली कॅपिटलच्या बॉलरांना यश आलं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघितलं असेल तर यष्टिका भाटिया, त्याच्यानंतर आपली जी कॅप्टन आहे harmanpreetkaur, एक जबरदस्त अशी अर्धशतकीय दोघींनीसुद्धा खेळी केली. यष्टिका भाटिया ही 57वरती आऊट झाली. त्याच्यानंतर मित्रांनो, harmanpreetkaur हिने एक जबरदस्त ही मॅच आहे ती शेवटपर्यंत घेऊन गेली आणि तिच्यासुद्धा बॅट्समधून आपल्याला 55 धावा बघायला मिळाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, शेवटच्या बॉलमध्ये 5 रनची आवश्यकता होती आणि त्याच्यानंतर harmanpreetkaur ही पाचव्या बॉलवरती आऊट झाली. शेवटचा बॉल होता आणि त्याच्यानंतर मित्रांनो, एक यंग खेळाडू ऑलराऊंडर संजना संजीव ही एक केरळची एक खेळाडू आहे, ती मैदानात आली आणि तिने एक जबरदस्त षटकार खेचून ही मॅच आहे ती जिंकून दिली. खूप छान पद्धतीने असा ही जी मॅच होती ती आज आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.